काय सांगाल आपण प्रचारादरम्यान <clears throat> जे विकास कामे होताना दिसत नाहीत किंवा ठोस विकास कामे झालेली नाहीत मंगळवार पेठेत, किंवा अशी पण आरोप होत आहेत की इथं जे दलित निधीमधून कामे व्हायला पाहिजे होती ती दुसरीकडे गेलीत, तर यावर काय सांगाल आपण?
नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी कुठं निधी वळवला
कारण 30 वर्षात नगरपालिकाची सत्ताच त्यांच्याकडे होती, विरोधकांच्याकडे. त्यांनी आपल्या समाजासाठी, दलित समाजासाठी येणारा निधी इतर वार्डामध्ये सगळं वळवण्याचं काम त्यांनीच केलंय. चांगला निर्णय, वाईट निर्णय, चांगला निर्णय कमी घेतला आणि वाईट निर्णयच त्यांनी जास्त घेतलेले आहेत. जो निधी इथं पडायला पाहिजे होता, माझ्या सर्वसामान्य कुटुंबाला त्याचा न्याय मिळायला पाहिजे होता, तर स्वच्छता चांगली असायला हवी होती, आरोग्याची व्यवस्था चांगली ठेवायला पाहिजे होती, पाण्याची कनेक्शन आपल्याला चांगले पाहिजे होते, रस्ते, कारण सामाजिक न्यायामधून आपल्याला प्रचंड निधी आपल्या समाजासाठी मिळत असतो. तो निधी इतरत्र वळवून ह्या समाजावरती खऱ्या अर्थानं विरोधकांनी अन्याय करण्याचं काम केलं.
6 डिसेंबर 2024, म्हणजे एक वर्षापूर्वी निंबोरे या ठिकाणी तुम्ही गेला होता आणि त्या ठिकाणी एक स्मारकाची घोषणा केली होती. त्या संदर्भात काय काम झाले का स्मारकासंदर्भात?
निश्चितपणानं त्याच्यावरती आता पहिल्या टप्प्यामध्ये 20 लाख रुपये आपण मंजूर केलेले आहेत. त्या 20 लाख रुपयाचं पत्र मी कालच सनीकडं तुम्हालाही पाठवतो. 20 लाख पहिल्या टप्प्यामध्ये मंजूर झाले, पुढचा निधी पण टप्प्याटप्प्याने त्याच्यावरती होऊन जाईल.
आणि त्याच्या तिथलं सगळं कॉन्क्रिटीकरण आपण जाणार, आपण स्वतः करून घेतलेत, रोड कॉन्क्रीटचे रस्ते करून घेतलेत.
रोडचं पण सगळं काम केलं,
आणि आता या ठिकाणी गोरे साहेबांच्याकडे बसून त्याचं योग्य स्मारकात रूपांतर करण्याचा त्या आपण पाठपुरावा चालू आहे. जे काही केलं, रस्ते केले असतील, आमदार साहेबांनी 20 लाख रुपये आणली, ही सुरुवात झालेली आहे.
सुरुवात टप्प्याटप्प्याने.
याच्यामध्ये 30 वर्षामध्ये त्यांनी काय केलं स्मारकासाठी हाही प्रश्न.
5 रुपये सुद्धा त्यांनी कधी टाकले नाही. 30 वर्ष ते होतेच ना विरोधक, पण आपण शब्द देऊन 20 लाख रुपये तुमचं ह्या कालच्या कार्यक्रमाच्या अगोदर तिथं 20 लाख रुपये आपले फंड पडलेले.
जसं तुम्ही पाठीमागे एक वेळ बोलले होते की 13 नंबर प्रभाग ज्यामधून स्वतः रामराजे निवडून आले होते, त्याच्या समस्या आजही कायम आहेत.
हो, मी त्या प्रभागातच होतो. मी त्यांचा प्रचाराला सुद्धा सुरुवातीला फिरत होतो. निवडून आले, निवडून आल्यानंतर माझ्या घराच्या समोर आजही गटर नाही. 30 वर्ष त्यांनी जर विकास केला असता तो तालुक्याला दिसला असता, शहराला दिसला असता. प्रचंड म्हणजे त्यांना काय करायचंच नव्हतं. आजही तुम्ही माझ्या घरापाशी जावा, गटर असलं तर तुम्ही सांगाल ते तिथं यायला तयार आहे. काम काय करायचं नाही, विरोधकांनी नुसत्या चुकीच्या गोष्टी तयार करायच्या, ओरडायचं, स्वतःचं कर्तृत्व लपवण्यासाठी. माझी ती भगिनीने जे इथं आत्महत्या केली तिचा वारंवार उल्लेख करायचा, फलटण शहराला बदनाम करायचं काम करायचं आणि स्वतःचं कर्तृत्व झाकण्याचं काम त्यांनी करायचं आता ठरवलंय. फलटणकरांना सगळ्या माहीत आहे खरा इतिहास काय आहे.
खरं काय आहे, निश्चितपणानं जनता त्याच्या विरोधात निश्चित आवाज उठवेल आणि योग्य तो विरोधकाला त्यांची जागा दाखवून देईल.
निवडणुकीच्या अनुषंगाने शहरातून काही वर्षापूर्वी जे अतिक्रमण काढले गेले होते ते काही ठराविक लोकांची काढली गेली, काही लोकांची राहिली. एक आमदार म्हणून तुमची येणाऱ्या काही वर्षामध्ये यामध्ये भूमिका काय असणार आहे?
भूमिका जिथं समाजाला प्रत्येक आपल्याला अडचण येईल तिथं निर्णय घेत असताना आपण सगळे बसून निर्णय योग्य रीतीनं, व्यापारालाही न त्रास होता सर्वसामान्यालाही त्रास झाला नाही पाहिजे आणि प्रत्येक आपल्या राहणाऱ्या लोकांच्या सुद्धा अडचणी व्यवस्थितपणे सुटल्या पाहिजे. हा योग्य बसून निर्णय घेऊन आपण तो आपल्या सामंजस्यपणानं तो निर्णय, प्रत्येक निर्णय आपण घेऊ.
धन्यवाद.